या देशामध्ये परिवर्तनाची शंखनाद केला आणि महाराष्ट्रामध्ये ज्या मराठी माणसाचा, बाळासाहेबजी ठाकरे साहेबांचा, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांचा पक्ष फोडला, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांना पक्षाच्या मुख्यमंत्री पदावरून खाली खेचलं. वयाच्या 84 वर्षी पवार साहेबांचा पक्ष फोडला आणि या महाराष्ट्रात अभद्र अशी युती झाली. खोके सरकार आलं आणि मराठी माणसाचे पक्ष फोडण्यात आले. हे आवडलं का हो महाराष्ट्राला? आणि मग महाराष्ट्रानं त्या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचं उत्तर दिलं की या मराठी माणसाचे पक्ष फोडले, महाराष्ट्रातून आता तुम्हाला हद्दपार करायचं. आणि मग या महाराष्ट्रात 48 पैकी 32 खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून आले. एका बाजूला महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाची लाट असताना आता ती अजून तीव्र झाली आणि आता महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये पवार साहेबांच्या विचाराचं सरकार महाविकास आघाडीचं येणार आहे. 32 खासदार आहेत, एका खासदाराबरोबर 6 आमदार असतील. सहज हिशोब केला तर 192 झाले, म्हणजे सेफ झोनमध्ये आहे. लागायचे 145. त्यामुळं महाराष्ट्रात पवार साहेबांच्या विचाराचं सरकार येणार आहे. आणि मग पवार साहेबांच्या विचाराचं सरकार येत असताना पवार साहेबांना अपेक्षित असलेला महाराष्ट्र, जी महाराष्ट्राचा स्वाभिमान जपायचा आहे, सह्याद्री पुढं आपल्याला नेहमी महाराष्ट्राची उंची वाढली पाहिजे, हा महाराष्ट्राचा विचार आपल्याला भविष्य काळामध्ये टिकवण्यासाठी पवार साहेबांच्या पाठीशी उभा राहायचंय. आणि म्हणून या राज्यामध्ये सरकार आल्यानंतर पवार साहेबांनी पंचसूत्री जाहीर केली. पवार साहेबांनी सांगितलंय की माझ्या मायमाऊलींना आपलं सरकार आल्यावर महिन्याला 3000 रुपये या ठिकाणी देण्याची भूमिका पवार साहेबांनी. एसटीचा 100% मोफत करण्याचे, मग माहेरला जायचंय, सुखादुखात जायचंय, देवदर्शनाला जायचंय, तर माझ्या मायमाऊलीला 100% एसटी मोफत असेल.
पवार साहेबांनी सांगितलं, केंद्रातलं सरकार हे शेतकऱ्याच्या बाजूचं नाही, शेतकऱ्याचा विचार करत नाही. राज्यात आपलं सरकार आल्यानंतर आपण शेतकऱ्याच्या पाठीशी उभा राहू आणि या शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी 3 लाख रुपयेपर्यंतची कर्जमाफी त्या ठिकाणी करण्याचं आणि ज्या शेतकऱ्यांनी रेग्युलर कर्ज भरलंय त्यांना 50,000 रुपये देऊन या देशात आपल्याला सगळ्याला माहिती आहे की या देशातली सर्वात मोठी शेतकऱ्याची कर्जमाफी करणारा नेता म्हणजे शरदचंद्र पवार साहेब. ज्या दुःखाची जाणीव शेतकऱ्याची आहे ते म्हणजे पवार साहेब. आज पवार साहेबांच्या या निर्णयामुळे शेतकरी खुश होतो. पवार साहेबांनी तिसरी एक गोष्ट सांगितली, या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण असेल, धनगर समाजाचं आरक्षण असेल, लिंगायत समाजाचं आरक्षण असेल, महादेव कोळी समाजाचं आरक्षण असेल, मुस्लिम समाजाचं आरक्षण असेल, त्या सगळ्या समाजामध्ये त्या ठिकाणी वाद निर्माण करू केंद्रात आणि राज्यात सरकार तुमचं असताना तुम्ही आरक्षण दिलं का हो? आज त्या ठिकाणी झुंजवत ठेवून त्या ठिकाणी पोळी भाजून घ्यायचं काम तुम्ही केलं. म्हणून पवार साहेबांनी सांगितलं की आपल्याला ह्याच्यावरती कायमचा तोडगा काढावा लागणार आहे. आणि तो तोडगा कसा निघू शकतो? तर पवार साहेबांच्या अभ्यासातनं पवार साहेबांनी सांगितलं की आता कर्नाटकमध्ये, तेलंगणामध्ये त्या ठिकाणी जातनिहाय जनगणना सुरू झाली. आता महाराष्ट्रात देखील जातनिहाय जनगणना केल्यानंतर भविष्यातला हा प्रश्न, ज्याची जेवढी संख्या तेवढं त्याला आरक्षण, आणि हा वाद जो त्या ठिकाणी लागलाय तो कायमचा संपेल आणि सगळ्याला हक्काचा आपला आपला हिस्सा मिळेल आणि भविष्यात इम्पेरियल डाटा तयार होईल, 50%ची मर्यादा वाढवण्यासाठी देखील त्याचा फायदा होईल आणि सगळ्या समाजाला त्या आरक्षणाचा लाभ होईल. अशा पद्धतीचं धोरण.